बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक श्री राजेश भांडे लिखित कथा उभा ऊस. यंदा पावसाळ्याच्या शेवटी शेवटी परतीच्या पावसानं जाता जाता असा एक दणका दिला की रात्रीतून साऱ्या नद्या, नाले, ओढे तुडुंब भरून वाहू लागले. कित्येक नद्यांना ओढ्यांना पूर आला. कोरड्या पडलेल्या विहिरी, शेतातली गावातली पाण्याचे बोर गच्च भरून वाहू लागले. कित्येक गावांचा संपर्क तुटला. दळणवळण वाहतूक थांबली. सर्व वर्तमानपत्रात, रेडिओ, टीव्ही, मोबाईलवर फक्त पावसाच्या बातम्या. गुरे ढोरे माणसे वाहून गेल्याचे वर्तमानपत्रात फोटो. जुनाट घर, वाडे, डोंगर भागात दरड कोसळल्याच्या, रस्त्यावरचे पूल वाहून गेल्याचे अनेक बातम्यांनी टीव्हीवर धुमाकूळ घातला. मराठवाड्यात गेल्या 8-9 वर्षात एवढा चांगला पाऊस पडला नव्हता. मध्यंतरीच्या काळात तर लातूरसारख्या शहराला रेल्वेने सांगलीवरून पाणी आणून लोकांची तहान भागवावी लागली होती. एवढी भीषण पाणी टंचाई होती. सर्व धरणे, नद्या, विहिरी कोरड्या ठाक पडल्या होत्या. तांब्याभर पाण्यासाठी पाण्याच्या नळावर बायकांची भांडणे होत होती. टीपभर पाण्यासाठी रात्र रात्र जागावं लागायचं. गल्ली बोळात पाण्याचं टँकर आलं की घागरभर पाण्यासाठी तारांबळ उडायची. भरलेलं पाणी रात्रीतून लोक चोरी करायचे. सोन्यापेक्षाही पाणी जीवापाड जपलं जायचं. गेल्या वर्षीही महाराष्ट्र सरकारनं अमेरिकेतनं विमाने आणून ढगावर रासायनिक फवारी करून संभाजीनगर, जालना, परभणी जिल्ह्याच्या परिसरात पाऊस पडला होता. मात्र यावर्षी पावसाळ्याच्या शेवटी परतीच्या पडलेल्या पावसामुळे शेतकरी राजा सुखावला होता. त्यामुळे त्याच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. आता त्याला आपल्या शेतातील हिरव्यागार पिकाची स्वप्ने पडू लागली होती. शेतातल्या गुराढोरांच्या चाऱ्यांचा प्रश्न मिटला होता. जिकडे तिकडे शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. गावातल्या पारावर शिवारातील चर्चेला उधाण येत होतं. धनेगावच्या गुलाबरावांकडे 8 एकर जमीन होती. पाऊस चांगला झाल्याने त्यांच्या मोठ्या मुलाने ज्ञानोबाने बापाला शेतात ऊस लावण्याचा तगादा लावला होता. गुलाबरावांच्या शेतातील विहीर सुद्धा यावर्षी पाण्यानं तुडुंब भरून वाहत होती. एकदाच हो ना करत बापलेकांनी विचार करून शेवटी शेतात ऊस लावायचं ठरवलं. पण ऊसाच्या बेण्याला पैसा आणायचा कुठून? कारण 5 एकर ऊस लावायला बेणं, खत, मजुरी सर्व खर्च मिळून 80-90 हजार रुपये लागणार होते.
गुलाबरावांनी घरात ठेवलेलं सोयाबीन विकलं, शेळ्या विकल्या. शेवटी पैसे कमी पडले म्हणून गुलाबरावांनी बायकोच्या गळ्यातलं मंगळसूत्र सराफाकडे गहाण ठेवलं आणि शेतात ऊस लावायचाच, ज्ञानोबाचा आपल्या मुलाचा हट्ट पुरवायचाच म्हणून एका दिवशी बोरीगावच्या बाजीराव पाटलाकडून ऊसाचं बेणं विकत आणलं आणि एकदाच शेतात ऊस लावला. महिनाभरानं ऊस शेतात हिरवागार हळूहळू बाळसं धरू लागला. ऊसामुळं शेत हिरवगार दिसू लागलं. शेतातनं वारा वाहू लागला की ऊसाची पानं पेटी वाजल्यागत सळसळ नाचायची. उसाकडे पाहून ज्ञानोबा, गुलाबराव, सगुना, महानंदा मनोमनी सुखावत चालले होते. ऊस शेतात लावल्यापासून गुलाबराव, ज्ञानोबा तर रात्रंदिवस शेतातच राबत होते. 3 महिन्याचं बाळ जसं हाडामासानं सदृढ भरतं तसा गावरान खत आणि रासायनिक खताच्या डोसानं ऊस शेतात अंगानं भरत होता. पण मांस गुलाबराव व ज्ञानोबाच्या अंगावर चढत होतं. हळूहळू ऊस व्यायाम केलेल्या तालमीतल्या एखाद्या पैलवानाच्या पिळदार दंड मांड्या भराव्यात आणि भर चौकात मिशीवर ताव देऊन ऐटीत पैलवान उभा राहावा तसा गुलाबरावांच्या ज्ञानोबाच्या मेहनतीतून त्यांच्या फडातील ऊस शेतात उभा टाकत होता. शेताच्या आजूबाजूने जाणाऱ्या येणाऱ्या माणसांचं लक्ष ऊस वेधून घेतल्याशिवाय राहत नव्हता. परवाच दिवाळी झाली. गुलाबरावांच्या मुलीला म्हणजे महानंदाला पाहुणे पाहून गेले. मुलगा चांगला BSc B.Ed होता. अहमदपूरच्या एका नामवंत शाळेवर शिक्षक म्हणून नोकरीला होता. त्याचबरोबर मुलगा सुंदर, गोरा, उंच, सडसडीत बांध्याचा आकर्षक होता. महानंदालाही तो मनापासून आवडला होता. मुलगी पसंत आहे म्हणून मुलाचाही होकार होता. स्थळ चांगलं असल्यामुळं गुलाबराव, सगुना, ज्ञानोबाने विचार करून महानंदाचं लग्न जमवायचं ठरवलं. एके दिवशी दोन्हीकडील पाहुणे मंडळी लग्नाबाबत बोलणी करायला बसली. भरल्या बैठकीत शेवटी 1 लाख हुंडा, 2 तोळं सोनं, कपडे लत्ते व मुलीकडून लग्न करून देण्याचं ठरलं. मुलाकडील पाहुण्यांची एवढी मागणी ऐकून खरं तर गुलाबराव का कू करत होते, पण ज्ञानोबाने आपल्या बापाला धीर देत एकुलती एक बहीण आणि एका सुशिक्षित खात्यापित्या घरात मुलगी जाणार म्हणून शेतातल्या तरण्या बांड उसाला डोळ्यात साठवत वर पित्याच्या मागण्या मान्य केल्या आणि बसल्या बैठकीत लग्नाची सुपारी फुटली. लग्न गुढीपाडव्यानंतर चैत्र महिन्यात करायचं ठरलं. यावर्षी शेतकरी संघटनेने उसाला प्रतिटनामागे वाढीव भाव मिळावा म्हणून आंदोलन केलं. कारखान्यांना शेतकऱ्यांनी सुरुवातीला ऊस देऊ केला नाही, त्यामुळे दसऱ्या दिवाळीला सुरू होणारे साखर कारखाने यावर्षी उशिरा सुरू झाले. आता साखर कारखाने सुरू होऊन 2 महिने झाले होते. शेतकऱ्यांच्या चक्रा साखर कारखान्याकडे, चेअरमनकडे आणि ऊस खरेदी गट कार्यालयाकडे वाढल्या होत्या. ज्यांचा ऊस साखर कारखान्याला जात होता त्यांच्या शेतात कोंबड्या बकऱ्यांची पार्टी रंगत होती.
शेतकरी मजुरांना, गट अधिकाऱ्याला, मुकादमांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करीत होता. उसाच्या फडात कापणीला मजूर आले की घरी जावई आल्यापेक्षा जास्त आनंद शेतकऱ्याला होत होता. गुलाबराव दररोजच्या प्रमाणे आज सकाळी लवकर उठले. 8 दिवसांपासून त्यांच्या दररोज साखर कारखान्याच्या गट कार्यालयाकडे चक्रा चालू होत्या. रानात नव्या नवलाईनं लावलेला 5 एकर ऊस कापणीला येऊन उभा होता. ऊसाच्या काढणीची तारीख येऊन गेली होती. ऊसाला झेंडे आता फुटत चालले होते. मार्चचा महिना संपत येत होता. ऊस गट अधिकारी आज उद्या गाडी पाठवतो म्हणत होता. कधी साखर कारखान्याच्या चेअरमनचं पत्र घेऊन या म्हणत होता. कधी 4-6 दिवस थांबायला सांगत होता. गावापासून तालुका 40 किलोमीटरवर लांब होता. चेअरमन तालुक्याच्या ठिकाणी राहत होता. चेअरमन मोठा आसामी माणूस. कधी घरी असले तर असले, नाही तर नेहमी दौऱ्यावर. पांढऱ्या कपड्यातल्या माणसाचं सध्या असंच असतं. नेहमी त्यांची वाऱ्यावर वरात असते. घरी खूप कमी वेळा मोठी माणसं राहत असतात. अनेक मोठाली पदे त्यांच्याकडे असल्यामुळे सर्वसामान्य जनतेची नेहमी परेशानी होते. पण बंद काचेच्या गाड्यात फिरणाऱ्या माणसांना गरिबीच्या चटक्यांची आग काय माहीत असणार? चेअरमन, साखर कारखाना, गट कार्यालयाकडे चक्रा पूर्ण 1 महिना झाला तरी गुलाबरावांच्या चालूच होत्या. गुलाबरावांची डाळ काही शिजेना. शेतातही त्यांचं लक्ष लागेना. भरला ऊस उरावर फणा काढून शेतात उभा होता. साखर कारखाना शेतातला ऊस घेऊन जायचं काही लक्षण दिसत नव्हतं. साखर कारखान्यात सत्तेतून सगळे सोयरेच जातीचं राजकारण जोपासलं जाऊ लागलं होतं. तोंडावरच्या माणसांचाच ऊस कारखान्यात जाऊ लागला. सामान्य शेतकरी गुलाबरावांसारखे दिवसेंदिवस आणि तासन तास चेअरमनच्या दारात लाचार कुत्र्यासारखे हात जोडत विनंती करत उभे असत. चैत्राचं ऊन पडायला सुरुवात झालं होतं. गुढीपाडवा होऊन 4-5 दिवस झाले होते. पाडव्याला पोरीचा बोललेला हुंडा द्यायची वेळ आली होती. गुलाबरावांना दिवस रात्र झोप येईना. घरातल्या माय लेकरांची तोंड सुकू लागली. सगुणा गुलाबरावांना काहीतरी करा असं सारखं म्हणू लागली. गुलाबरावांचं डोकं चक्राहून चाललं होतं. काय करावं? घरात हळद लावायला उभी असलेली पोरं, शेतात उरावर उभा ऊस आणि सावकारांचं घेतलेलं कर्ज, मनात रचलेले स्वप्नाचे मनसुबे डोळ्या देखत नाहीसे होऊ लागले होते. अन्न गोड लागेना, शेतात मन लागेना, साखर कारखान्याच्या चेअरमनकडे काही चालेना. उसाला रानात झेंड फुटून गेले. गुलाबरावांच्या मनाची तडफड मनातल्या मनातच चालू होती. तोंड दाबून बुक्क्यांचा मार चालू होता. कोणी ऐकेना आणि सहनही होईना.
कुठून बुद्धी सुचली, पोराचं ऐकून कर्ज काढून ऊस लावला असं मनोमनी गुलाबरावांना राहून राहून मनात वाटायला लागलं. तसं 2-3 वेळा पोराला चांगल्या अस्सल ठेवणीतल्या शेतकरी शिव्या सोडून गुलाबरावांनी बोलूनही दाखवलं. ज्यांच्याकडे पैसा, माणसे, साधन सामुग्री आहे अशा शेतकऱ्यांनी साखर कारखान्याची वाट पाहून थकलेल्यानंतर शेतात आता गुऱ्हाळे चालू केली. पण गुलाबरावांसारख्या छोट्या शेतकऱ्यांचं काय? दावणीला उभ्या असल्या 2 गाभण गायी गुलाबरावांनी कालच्या शनिवाराच्या बाजारात विकल्या. गायी भरल्या अंगान आणि कास सोडलेल्या असल्यामुळे दोन्ही गायींचे 42,000 रुपये आले. आलेल्या पैशाच्या जोरावर ऊस शेजाऱ्याच्या चुलवानावर गाळायचा बापलेकाने ठरवलं आणि बाहेरगावच्या मजुरांना कापणीचं गुत्त दिलं. ऊसाच्या फळाची पूजा सगुणानं केली. नारळ फुटला. ऊस कापायला मजुरांनी सुरुवात केली. धडाधडा ऊस आडवा होऊ लागला. चरक बसवला. विजेच्या भार नियमनामुळे डिझेल इंजिन लावले. चुलवण पेटवली. कढई तापू लागल्या. शेतात रस प्यायला येणाऱ्या जाणाऱ्यांची संख्या वाढू लागली. कढईतला पाक हलवता हलवता हातावर तंबाखू आणि नखाला चुना रंगू लागला. चुलवणाला जसं आदन येत होतं तसं कधी कधी साखर कारखान्याच्या चेअरमनला सरकारच्या नाकर्तेपणाच्या चर्चेला उधाण येऊन शेतकरी ठेवणीतल्या शिव्यांचा भंडार उधळू लागला. 4 दिवस झाले असतील गुऱ्हाळ चालू होतं. 100-150 डाग गुळाचे सोन्यासारखे पिवळे जर्द झाले होते. सगुना, गुलाबराव, ज्ञानोबा, महानंदा सगळ्यांचा मुक्काम शेतातच होता. फक्त मायलेकी स्वयंपाक तेवढं घरी जाऊन करून आणत होत्या. आज सकाळपासून गार हवा सुटली आहे. झाडांच्या पानांची सळसळ वाढली आहे. सुकलेल्या झाडांची पानगळ होऊ लागली आहे. चुलवानातला जाळ बाहेर येऊ लागलाय. दिवस मावळतीला चाललाय. थोडंसं ढगाळ वातावरण दिसू लागलंय. दररोजच्यापेक्षा आज चुलवण लवकरच बंद करण्यात आली. धनेगावच्या शिवारात गुऱ्हाळ चालू असले शेतकरी वर ढगाकडे पाहत चिंताग्रस्त होत होते. मध्यरात्रीच्या सुमारास एकाएक वादळवार जोरात सुटलं. वीज गेली. आकाशात आभाळ गडगड करू लागलं. विजा कडकू लागल्या आणि माणसांना काही कळायच्या आतच एकदम पावसाला सुरुवात झाली. 2-3 तास जोरात झिम्माड पाऊस पडला. नदी नाल्यांना पाणी आलं. शेतात बैलगाड्या जाईनाशा झाल्या. ऊस तोडीचे मजूर थकले. पाऊस 2 दिवसांनी आणखीन पडला आणि मजूर एक दिवस रात्रीतून शेतातून पळून गेले. गुऱ्हाळ बंद पडलं. गुलाबरावांना आता वेड लागायची वेळ आली. बाप लेकांना काही सुचेन असं झालं. चुलवण बंद झाली. गुलाबरावांनी कर्मानं उभं केलं होतं, दैवानं तेही हिसकावून घेतलं.
काय ही माझ्या कर्माची देवा कथा लावली. गुलाबराव उसाच्या फळाकडे बघून खाली बसत रडत पुटपुटले. गुढीपाडवा होऊन महिना होत होता. मुलाकडील पाहुण्यांचा टिळा घेऊन या म्हणून 2-3 निरोप आले होते. पुन्हा कालच वर बापाकडील माणूस आला होता. गुलाबरावांना काय बोलावे कळेना. 7-8 दिवसांनी पुन्हा निरोप आला. 2 दिवसात टिळा घेऊन लग्नतिथी काढण्यास या, नाहीतर हे लग्न मोडलं म्हणून समजा. निरोप ऐकून गुलाबराव, सगुना, ज्ञानोबाला डोळ्यांसमोर दाही दिशेला काळोख पसरला आहे असं क्षणभर वाटून गेलं. शेवटी ठरल्यावेळी पाहुण्यांना टिळा गेला नाही. पाहुण्यानं वाट पाहून पोराचं लग्न दुसऱ्या मुलीशी करून मोकळा झाला. रात्रभर गुलाबरावांना झोप आली नाही. डोळे उघडे ठेवून वर खोपटाच्या वळचणीकडे बघत गुलाबरावांनी फक्त जमिनीला पाठ टेकवली होती. डोळ्यात हाताच्या फोडाप्रमाणे जपला रानातला ऊस, उभा ऊस, पोरीचं मोडलेलं पैशासाठी लग्न, सावकाराचं कर्ज, सराफाकडे गहाण ठेवलेलं बायकोचं मंगळसूत्र दिसत होतं. डोळ्यात प्रश्नांचा हैदोस चालू होता. उत्तर कुठेच दिसत नव्हतं. डोळ्यांसमोर अंधार अंधार, काळाकुट्ट अंधारच दिसत होता. नेहमीप्रमाणे कोंबडा सकाळी आरवला. गुलाबराव शांतपणे उठले. घराच्या ओसरीत बायको सगुना, तिच्याजवळ महानंदा, घराच्या बाहेर असल्या वठ्यावर ज्ञानोबा झोपला होता. सर्वांना डोळ्यांनी एकदा पाहून घेतलं. पावलांचा आवाज न करता गुलाबराव घराबाहेर पडले. झपाझप पावले टाकत शेतात आले. राक्षसासारखा भेसूर वाटला त्यांना आता उभा ऊस. पहिलवानासारखा उभा असलेल्या ऊसाचा त्यांना राग आला. डोळे लाल झाले, अंग थरथर कापू लागले. त्यांना वाटलं, ज्या ऊसाच्या भरवशावर आपण स्वप्न रंगवलं, अंगणातल्या शेळ्या गायी विकल्या, मुलीचं लग्न जमलेलं पैशामुळं मोडलं, सावकाराचं कर्ज काढलं, बायकोचं मंगळसूत्र ऊसासाठी गहाण ठेवलं, त्या ऊसानं आपली अशी ही दैना केली. माणसातनं उठण्याची वेळ आली. रागाच्या भरातच ते शेतातल्या कोठ्यात गेले. वर आढ्याला अडकवलेला दोर घेतला. उसाच्या कडेलाच असल्या विहीरजवळच्या बाभळीवर सरसर चढले. झाडाला दोर बांधला, फासा गळ्यात घातला आणि उभ्या उसाकडे पाहून खाली स्वतःला झोकून दिलं.
तांबडं फुटायच्या आतच नियतीनं डाव साधला. गळ्याभोवती फास आवळला गेला. लेकरापेक्षाही जास्त जपलेल्या उभ्या उसासाठी गुलाबरावांनी निराशेतून आत्महत्येचं पाऊल उचललं. काही वेळानं जशी पहाट झाली तशी गुलाबरावांचा बाबळीच्या झाडाला लटकलेला देह पाहून त्यांच्या आत्महत्येची वार्ता गावभर पसरली. सगुणा, ज्ञानोबा महानंदाने हंबरडा फोडत पळतच शेत गाठले. गावातल्या बाया माणसांनी, तरुण पोरांनी गुलाबरावांच्या शेताकडे ढुम ठोकत गर्दी केली. गावचे सरपंच, पोलीस पाटील आले. पोलिसांना कळवलं. पोलीस आले. पंचनामा झाला. दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात गुलाबरावांचा झाडाला लटकलेला मृतदेहाच्या फोटोसोबत आत्महत्येची बातमी ठळकपणे पहिल्या पानावर झळकली. शेतात उभ्या असलेल्या उसानं सगुणाचं कपाळावरचं कुंकू पुसलं. ज्ञानोबाच्या महानंदाच्या स्वप्नांची राख रांगोळी केली. गुलाबरावांच्या देहाला अग्नी देताना ज्ञानोबाच्या मनात उसाबद्दल चीड निर्माण झाली. आपल्या हातातलं जळतं लाकूड त्याने बाजूला उभ्या असल्या उसाच्या फडाकडे गर्रकन भिरकावलं. उसाच्या पाचटानं पेट घेतला. पाहता पाहता उभा ऊस ढन ढन पेटू लागला. एकाच अग्नीत गुलाबराव आणि उभा ऊस जळून राख झाला. सर्व स्वप्नांची राख रांगोळी झाली. उसाच्या फडात उसाची आणि गुलाबरावांच्या देहाची एकत्रच राख झाली. तीही वाऱ्यानं हळूहळू उडत चालली. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.